Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर-औंढा रस्त्यावरील पुंगळा पाटी येथे आंध्र प्रदेश येथून येत असलेल्या मालवाहू ट्रकचा रस्त्याच्या बाजूला असलेल्या पिंपळाच्या झाडाला धडक बसून झालेल्या अपघातात या ट्रकमधील चालकासह क्लीनरचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी पहाटे चारच्या सुमारास घडली. आंध्र प्रदेशकडून येणारा ए टी सोळा टी जे त्रेसष्ट अठरा क्रमांकाचा मालवाहू ट्रकवरून चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या पिंपळाच्या झाडाला धडकला. या धडकेत ट्रकची कॅबिन पूर्णपणे दबल्याने वाहनामध्ये चालक अशोक दावलाजी कांबळे व त्रेपन्न वर्ष, राहणार नरंगुल बुद्रुक, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड आणि क्लीनर दोघेजण अडकले. जेसीबी मशीन व क्रेनच्या मदतीने सकाळी सात ते दुपारी बारा पर्यंत वाजेपर्यंत दोघांना बाहेर काढण्यात आले. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केले असता दोघांना मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. महामार्ग पोलीस व स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य राबवले. या अपघातामुळे जिंतूर ते औंढा रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. ती काही तासांनी पुन्हा सुरळीत करण्यात आली. दोन्ही प्रेताचे शवविच्छेदन डॉक्टर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. मृत क्लीनर याचे कोणीही नातेवाईक आले नसल्यामुळे सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्यांचे शवविच्छेदन झाले नाही. जिंतूर पोलीस ठाण्यात या घटनेबाबत अद्यापही अधिकृत माहिती मिळू शकली नाही. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji Newspaper Agency, bus stand, Selu Selu.